सुंदर दिसावं असं तुम्हालाही वाटतं ना? पण हे पिंपल्स फारच त्रास देतात. ते येण्यासाठी कुठलंही विशिष्ट वय हवं असं काही नाही, कुठल्याही वयात येतात ते. acne, मुरूम, पिंपल्स काही म्हणा, सर्व एकच. मात्र वयात आल्यानंतर ह्या पिंपल्सचं प्रमाण जरा जास्तच असतं. चला तर या पिंपल्सवर आपण घरीच काहीतरी नैसर्गिक उपाय करूया, तेही अगदी नॅचरल, केमिकल विरहित. गालावर, कपाळावर, हनुवटीवर, पाठीवर, छातीवर कुठेही हे पिंपल्स येतात. हार्मोन इम्बॅलन्स, खाण्यापिण्याच्या चुकीच्या वेळा, बदललेली जीवनशैली, ऊन, धूळ, प्रदूषण यासारख्या अनेक कारणामुळे मुरमे येतच असतात. याशिवाय आणखी एक कारण असू शकते, ते म्हणजे कॉन्स्टिपेशन, पोट साफ न होणे. अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल आणि अँटीसेप्टिक प्रॉपर्टीजने भरपूर असा हा लसूण पिंपल्सवर फारच परिणामकारक ठरतो, जो आपल्या नैसर्गिक गुणांमुळे पिंपल्सला समूळ घालवण्यास उपयुक्त ठरतो. तुम्ही म्हणाल आता लसूण कसा वापरायचा पिंपल्सवर, तर अगदी सोपं आहे. लसणाची एक पाकळी घ्या आणि ती हाताने कुस्करा किंवा ती बारीक कापून तिची पेस्ट तयार करा आणि दिवसातून तीन ते चार वेळा पिंपल्स आलेल्या जागेवर ह्या लसणाची पेस्ट लावा. याशिवाय तुमच्या आहारात लसणाचा समावेश नक्की करा. तीव्र, मोठ्या अशा स्वरूपाचे पिंपल्स जाण्यासाठी तुम्ही तीन ते चार लसणाच्या पाकळ्या दिवसात केव्हाही चावून चावून खात चला. यामुळे पिंपल्समुळे आलेले डाग, वर्ण निघून जातील. पिंपल्स बरोबर इतरही त्वचा विकारांवर लसूण अतिशय गुणकारी ठरतो. पिंपल्स येण्याचे आणखीनही एक महत्त्वाचे कारण म्हणजे तुमची पचनसंस्था सुरळीत काम करत नसणे आणि ती सुधारण्यासाठी तुम्हाला तुमच्या आहारात काही बदल करावे लागतील, जसे की प्रोबायोटिक फूड घ्यावे लागेल. प्रोबायोटिक फूड म्हणजे काय, तर इडली, डोसा, ढोकळा यासारखे पदार्थ. तसेच पोट आतून क्लीन होण्यासाठी सकाळी उठल्याबरोबर कोमट पाण्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घेत चला. याशिवाय तुम्ही रात्री झोपताना पिंपल्स आलेल्या ठिकाणी लिंबाचा रस लावा. यामुळे तुमची मुरमे लवकर सुकतील आणि हा मुरमांचा त्रास दूर निघून जाईल. कडुलिंबाच्या पानांची पेस्ट तयार करून त्यामध्ये थोडीशी हळद घाला आणि ही तयार पेस्ट तुम्ही तुमच्या पिंपल्सवर लावा. असे केल्याने तुमची ह्या पिंपल्सपासून नक्की सुटका होईल. कडुलिंबाची पाने पाण्यात उकळवून या पाण्याने आंघोळ करणे जास्त परिणामकारक ठरेल.
पण हा उपाय तुम्हाला नियमित करायला हवा. उन्हाळ्यात तर या स्किनची आपल्याला विशेष काळजी घ्यायला हवी. बाहेरून आल्यानंतर ताबडतोब तुम्ही चेहरा पाण्याने धुत चला. याशिवाय दिवसात तीन ते चार वेळा थंड पाण्याने चेहरा धुत चला. असे केल्याने धूळ, प्रदूषण निघून जाईल आणि पिंपल्स तुमच्या आजूबाजूलाही फरकणार नाहीत. तुमच्या आहारात vitamin A, B three, vitamin C तसेच काजू, बदाम, जवस, हिरव्या पालेभाज्या, फळे याचा समावेश नक्की करा. अशा प्रकारे इंटरनल आणि एक्सटर्नल केअरचा जर तुम्ही योग्य पद्धतीने मेळ घातला तर काही दिवसातच तुमचे मुरमे, पिंपल्स आणि बारीक पुरळ येण्याची समस्या होईल गायब. गायब म्हणजे छूमंतर.